शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा जर आपण विचार केला तर आपण पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे असं आपल्याला पाहायला मिळते, पण पाऊस मात्र कुठे गायब झालेला आहे याचा सुद्धा आता हे पत्ता लागत नाहीये. त्याच्यामुळे भरपूर जे शेतकरी मित्रांनो दुबार पेरणीची वेळ त्यांच्यावर येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे आणि भरपूर जे शेतकऱ्यांनी तर दुबार पेरणी सुद्धा करायला सुरुवात केली आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण पेरणीचा विचार करत असाल किंवा लागवडीचा विचार करत असाल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही मुद्दे सांगतो जे नक्कीच तुम्ही लक्षात ठेवले गेले पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्ही पेरणी म्हणा किंवा लागवड कापासाची किंवा तुरीची ते केली गेली पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांनी मागं जे काही पाऊस झाला 2 दिवस, त्याच्यावर जे काही ओलावा जमिनीत होता त्यामध्ये त्यांनी लागवड करून घेतली. त्यांच्या मनात असा संभ्रम होता की पाऊस येईलच बा, जाईल कुठं, त्याच्यामुळे त्यांनी लागवड केली. पण पावसानं जे काही मधात गॅप दिली शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांना दुबार पेरणीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. कदाचित काल पाऊस झालेला नाही, त्याच्या आधीही पाऊस झालेला नाही, त्याच्या आधीही पाऊस झालेला नाही. जर अशीच वेळ असली ना की पुन्हा जर 1-2 दिवस पाऊस आले नाही तर त्यांना पूर्णपणे जे काही त्यांचं लागवड केलेली आहे ते पूर्णपणे त्यांना दुबार करावी लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी जे तुम्हाला समोर मुद्दे लक्षात जे काही सांगतो ना ते नक्कीच लक्षात ठेवा आणि ते मुद्दे लक्षात घेऊनच तुम्ही लागवड किंवा फवारणीचं किंवा पेरणीचं नियोजन हे आखा. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जो सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे पावसाचा अंदाज. पावसाचा अंदाज घेऊनच आपण शक्यतो लागवड करा. पावसाचा अंदाज म्हणजे अंदाज वेगळाच असतो आणि पाऊस वेगळाच काही कारनामे करत असतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, जोवर पाऊस येत नाही, जोवर पूर्णपणे चांगल्या पद्धतीने आपल्या एरियामध्ये पाऊस येत नाही, कारण कसं होतं नागपूरमध्ये पाऊस आहे तर तिकडे यवतमाळमध्ये पाऊस नाही आहे, अशा कंडिशन आता सुरू आहेत. म्हणून तुमच्या एरियामध्ये जर पुरेसा पाऊस पडलेला आहे तेव्हाच तुम्ही पेरणी किंवा जे काही लागवडीचा विचार आहे तो आपल्या मनात घाला. कारण शेतकरी मित्रांनो, त्याने लागवड केली म्हणून मी केली असं बिलकुलही करू नका. त्याच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे म्हणून त्यांनी कदाचित लागवड केलेली आहे, पण तुमच्याकडे आहे काय उपलब्धता, या सगळ्या गोष्टींची तुम्ही नक्कीच काळजी घ्या, या गोष्टींचा तुम्ही विचार करा, त्यानंतरच लागवड करा. कारण बियाण्याचे पॅकेट सुद्धा खूप स्वस्त नाही आहे, जे शेतकऱ्यांना स्वस्त मिळत असतील की ज्याच्यामुळे त्यांना दुबार पेरणी करावी लागत असेल. पेरणीसाठी जे काही आपण लागवडीसाठी जे काही मजुरं करत असतो त्यांची सुद्धा रोजी आपल्याला पडत असते, त्याबरोबर बियाणांचे पैसे, त्याचबरोबर जे काही आपली मेहनत आहे, या सगळ्या गोष्टी डबल होत असतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच या गोष्टीची काळजी घ्या. कारण घाई बिलकुलही करू नका, पुरेसा पाणी होऊ द्या, त्याच्यानंतरच तुम्ही लागवड करा. तेव्हाच तुम्हाला जे काही तुमचं आर्थिक गणित आहे ते कोलमडणार नाही, ते बिघडणार नाही आणि तुम्हाला जो काही उत्पादन खर्च लागतो ना तो सुद्धा मेंटेन राहील. कारण अशाच गोष्टीमुळे तुमचा उत्पादन खर्च वाढतो आणि तुम्हाला उत्पादन जरी व्यवस्थितरित्या झालं ना तर समोर जाऊन आपल्या पुढे हाच प्रश्न निर्माण होत असतो की आमचा उत्पादन खर्च खूप आहे. तर याच गोष्टी या शेतकरी मित्रांनो जे तुम्ही नक्कीच लक्षात घेऊन समोरच्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे. त्या गोष्टीची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो, कारण हा सगळ्यात मोठा मुद्दा जो आजचा आहे तो म्हणजे पाऊस. कारण मिरूक लागून गेला आहे, पावसाळा लागून गेला आहे, पण पाऊस अद्यापही आपल्या नागपूर रिजनमध्ये पाहिजे तसा पडलेला नाही. 2 दिवस आला, तिसऱ्या दिवशी लोकांना लागवड सुरू करून दिली. असं बिलकुल हे शेतकरी मित्रांनो करू नका. आता पाहत असाल तुम्ही 2 ते 3-4 दिवस झाले पाऊस कुठं गायब झालाय काही समजेना.
ऊन खूप जास्त तपत आहे, गरमावट खूप जास्त होत आहे, ज्याच्यामुळे काय होते, जर्मिनेशनमध्ये सुद्धा प्रॉब्लेम होते आणि जर तुमच्या बियाणाला ओलावा जर भेटला असेल ना तर ते कोंब येऊन तिकडंच मरून जातात, चिमून जातात. त्याच्यामुळे तुम्हाला दुबार पेरणीची वेळ येऊ शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, पुरेसा पाणी होऊ द्या, त्याच्यानंतरच तुम्ही लागवड किंवा पेरणीचं नियोजन आखा. मला तुम्हाला हात जोडून विनंती करतो शेतकरी मित्रांनो, कारण मीही एक शेतकरी आहे आणि तुम्हीही एक शेतकरी आहे. कृपया करून बिलकुलही घाई करू नका, पुरेसा पाणी होऊ द्या. जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे तरच तुम्ही लागवड करू शकता. माझा त्याच्याबद्दल काहीही म्हणणं नाहीये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या आणि या गोष्टीचा विचार करूनच तुम्ही सामोरचं नियोजन आखा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करून घ्या आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.